नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पिंपळगाव कोवळीच्या सरपंच अस्मिता लांडगे यांना लोकमत अवॉर्ड प्रदान. लाखांदूर शहरालगत असलेल्या पिंपळगाव ग्रामपंचायतच्या सरपंच अस्मिता लांडगे यांना लोकमत अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिनांक 13 मार्च रोजी लोकमत सरपंच अवॉर्ड भंडारा जिल्हास्तरीय पुरस्कार समारंभ प्रसंगी 292 ग्रामपंचायत सरपंचांनी लोकमत पुरस्कारासाठी अर्ज सादर केला होता. त्यापैकी 13 ग्रामपंचायतीच्या सरपंचांना लोकमत पुरस्कार प्रदान करण्यात आले. यात लाखांदूर तालुक्यातील एकमात्र सरपंचाची निवड झाली आहे. अस्मिता लांडगे ह्या उच्च शिक्षित असून ग्रामपंचायतच्या वतीने गावातील अनेक विकास कामे त्यांनी केली. विशेष म्हणजे येथील सरपंच अस्मिता लांडगे यांच्या नेतृत्वात ग्रामस्थांच्या सहकार्याने ग्रामपंचायतने गावातील दारूबंदीसाठी पुढाकार घेऊन पिंपळगाव कोवळी हे दारूमुक्त गाव करून दाखविले. भंडारा जिल्हास्तरीय लोकमत अवॉर्डमध्ये उत्कृष्ट सरपंच ग्रामरक्षक या विषयाला अनुसरून ग्रामपंचायत पिंपळगावच्या सरपंच अस्मिता लांडगे यांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर, पोलीस अधीक्षक लोहित मतानी, नंदा गवळी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यामुळे सर्व ग्रामस्थांनी तसेच ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी अस्मिता लांडगे यांचे अभिनंदन केले आहे.